नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण मोठी सर्वात राज्यातली अपडेट बघणार आहोत की राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या राज्यातील सुधारित आकृतीबंध आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नवीन एक्साईज एस आयचे पद जे आहेत इन्स्पेक्टरचे ते सहाशे त्र्याहत्तर पदे असणार आहेत आणि त्यामध्ये जवानचे पण एक हजार पन्नास पदे असणार आहेत. त्यामुळे आणि जे इतर पदे जे आहेत ते बाकी वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिकांचे पण काही पदं असणार आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जाहिरातीची वाट बघत होते ती जाहिरात तुम्हाला कधी येणार आहे, त्यानंतर त्याची परीक्षा कधी होणार आहे, पोस्टिंग कधी भेटतील, त्याचे पेमेंट किती असते आणि पात्रता काय, याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कोणतंही कन्फ्युजन होणार नाही. आणि जास्ती काही तुमचे क्वेश्चन असतील तर तुमचे कमेंट करून विचारा, जेणेकरून मला रिप्लाय करता येईल. तर आपण बघूया की सुधारित आकृतीबंध राज्य शासनाने काय मंजूर केला आहे. तर त्यामध्ये इन्स्पेक्टरचे एस आयचे जे एक्साईज एस आय जे आपलं महत्त्वाचे आणि पॉप्युलर पोस्ट आहे ती सहाशे त्र्याहत्तर पदे नवीन शासनाने मंजूर केलेले आहेत. त्याची भरती तुम्हाला लवकरच जाहिरात आलेली दिसेल आता. आणि त्यानंतर जे जवानमध्ये त्यामध्ये तयारी करताय जवान पदाची, त्यांच्यासाठी पण एक हजार पन्नास पदांची जाहिरात येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र एक्साईज विभागाची तयारी करताय त्यांच्यासाठी खूप मोठी जाहिरात असणार आहे. मुख्यमंत्री महोदयांनी दीड लाख भरती करण्याचे आदेश दिल्यानंतर आता वारंवार वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. आजच कोषागार विभागाची पण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला लवकरच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या शु जे सुधारित आकृतीबंध शासनाने मंजूर केला आहे सहाशे त्र्याहत्तर प्लस जागा आणि जवानच्या एक हजार पन्नास जागा, अशा जवळजवळ तुम्हाला सतराशे ते अठराशे पदाची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जे एक्साईजची तयारी करताय ते एक्साईजची तयारी चालू ठेवा आणि लवकरात लवकर तुम्हाला जाहिरात येण्यासाठी अधिक माहितीसाठी Krishna Patil यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.